नमस्कार. आता निरूपाने देविकाचा भाऊ समजून देविकाचाच मॅनेजर घरी बोलवलेला असतो आणि देविकाला रूम दरवाजा खोलायला सांगितलेला असतो. देविका जाऊन दरवाजा खोलते, बघते तर काय, हा भामट्यासमोर असतो. आता देविका त्याला पळून लावण्याच्या विचारात असते. तेवढ्यात तो म्हणतो, थांब, तुझ्या सासूनेच मला बोलावलेलं आहे. आणि निरूपा बाहेर येते, बघते तर काय, हा आलेला आहे. आता निरूपाला तो देविकाचा भाऊ वाटतो म्हणून निरूपा म्हणते, या या बसा, या इथे बसा, आता तुमच्यासाठी काहीतरी आम्ही खायला आणतो. आणि आता निरूपा म्हणते, एक काम कर देविका, तू तुझ्या भावाजवळ गप्पा मार, आम्ही आलोच. आणि इथे मीरा सुद्धा असते, सुधाकर राव होतात, ते सुद्धा बसतात. आता देविकाचा भाऊ समजून सगळेच जण त्याच्याशी ओळख करतात. आता सगळेच जण त्याच्याशी गप्पा मारत असतात. तो मोठमोठ्या बडाया मारत असतो, आमचा इथे बिझनेस आहे, आमचा तिथे बिझनेस आहे, मला ऑल ओव्हर इंडिया फिरायला लागतं, असं सगळं काही चाललेलं असतं. आता लगेच मीरा म्हणते, अहो मला सांगा, तुमचं एखादं सांगलीत घर असेलच ना, इथे सांगलीत कुठे राहता तुम्ही? त्यावर तो आता गोंधळतो, त्याला काय सांगायचं तेच कळत नसतं. तो पटकन बोलतो, मुंबई. तेवढ्यात आता इकडे देविका सुद्धा बोललेली असते, बुधवार पेठेत. आता बुधवार पेठेत म्हटल्यानंतर सगळेच हादरतात. आता तो म्हणतो, काय करतेस देविका, अगं तुझ्या लक्षात येत नाही का, सध्या मी मुंबईत राहतोय. मुंबईत पण जास्त दिवस नसतो ग मी, कधी इकडे बेंगलोर, पुणे, मुंबई, तर कधी बाहेर सुद्धा असतो. तुझ्या लक्षात येते ना आपला बिझनेस केवढा मोठा आहे. आणि पहिला मी बुधवार पेठेत राहायचो, पण आता तिकडे माझं येणं जाणं सुद्धा नाही आहे. आता देविकाच्या लक्षात आलेलं असतं की त्याने आपल्याला सावरून घेतलेलं आहे. आता सगळेच जण विचार करत असतात. तर इकडे आता निरूपा नाश्ता झाल्यावर म्हणते, एक काम करा, तुम्ही दोघं बहीण भाऊ तुम्ही जाऊन आतमध्ये बोला, आम्ही इकडे जेवणाची तयारी करतो. आता जेवणाची तयारी लागलेली असतात. हे दोघं जण बहीण भाऊ म्हणून आतमध्ये गेलेले असतात. आतमध्ये जाताच हा एकदम खुश असतो. हा म्हणतो, चला देविका आता आपल्या जवळ आलेली आहे. तर इकडे निरूपा ही मीराला म्हणते, एक काम कर मीरा, तू पटकन जा आणि त्यांना चहा देऊ नये, त्यांना चहा नाही दिली, आपण चहा विसरलो. आता मीराचा नाईलाज होतो, मीरा त्याला चहा घेऊन निघालेली असते. मीराला जरा त्याच्यावर संशयच असतो. मीरा चहा घेऊन जाते. तर इकडे हा मॅनेजर देविकाच्या जवळ जातो आणि म्हणतो, बघ शेवटी भेटलीस ना मला, तुझ्याच सासूने मला तुझ्याजवळ पाठवलेलं आहे. आता देविका म्हणते, तू इथून पहिला जा, चालता हो इथून, तुला एवढे पैसे दिले तरी सुद्धा तू घरी आला आहेस. आता तो म्हणतो, काय करणार, तुझ्या सासूनेच बोलावलं आहे. आणि तो तिचा हात पकडतो. तिचा हात पकडून तिला आता जवळ ओढत असतो. तेवढ्यात आता ती रागावलेली त्याला लपटत असते. आता हे सगळं मीरा लांबून बघत असते. मीराच्या हातातला चहाचा कप खाली पडतो, कारण तिला धक्का बसलेला असतो. हा भाऊ आहे. आता मीरा पुढे जाते आणि त्याच्या दोन खाडकन कानाखाली मारते आणि म्हणते, नक्की सांग, नक्की सांग, तू कोण आहेस?
तू हिचा भाऊ नाही आहेस, तू कोणतरी भामटे आहेस. ते ऐकल्यावर आता तो सुद्धा हादरतो. तेवढ्या तिथे निरूपा आलेली असते. निरूपा म्हणते, काय केलंस मीरा तू? त्यावर मीरा म्हणते, अहो थांबा, हा पहिला कोण आहे विचारा ह्यालाच, कारण हा मला तिचा भाऊ वाटत नाही आहे. कारण ह्याचं नाव, पत्ता, ऍड्रेस काहीतरी विचारा, ह्याच्याकडे आधार कार्ड आहे का विचारा. आता आधार कार्ड म्हटल्यावर हा तिथना पळून जातो. आता देविका सुद्धा हादरलेली असते. मीराने सगळं सत्य हे आता निरूपासमोर आणलेलं असतं आणि निरूपाला मोठा हादराच बसलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.